घोड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच हरिदास गजानन पाटील यांचे वडील स्वर्गवासी गजानन गठुजी पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सामान्यतः पुण्यतिथीनिमित्त भजन, कीर्तन, सत्संग असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मात्र स्वर्गवासी गजानन पाटील यांच्या कुटुंबियांनी पारंपरिक भजन कीर्तनासोबतच मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मे वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यांचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमात तीनशेहून अधिक चष्मे वाटप करण्यात आले असून आणखी रुग्णांना मदत केली जाणार असल्याची माहिती हरिदास पाटील यांनी दिली. वडिलांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून रुग्णसेवा करण्याचा संकल्प हाच त्यांच्या स्मृतींना खरा सन्मान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. या शिबिरासाठी लायन्स क्लब ऑफ तळोजा व नायर सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलचे सहकार्य लाभले. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत या उपक्रमाचा लाभ घेतला. धार्मिक व पारमार्थिक कार्यक्रमांसोबतच सामाजिक जबाबदारीची जोड देत पाटील परिवाराने पुण्यतिथी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमामुळे आरोग्याबाबत जागरूकतेसह सामाजिक बांधिलकीची जाणीव जपण्याचा एक आदर्श उभा राहिला आहे.